तर मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट, महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळवण्यासाठी हा भत्ता वाढला. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. सरकारी कर्मचारी साठी राज्य कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, महागाई भत्ता तीन टक्के वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे सर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तीन टक्के वाढ. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भातील आनंदाची बातमी. कोणत्या कर्मचाऱ्यांचा तीन टक्के महागाई भत्ता वाढला आहे? कर्मचाऱ्यांना आता किती टक्के एकूण महागाई भत्ता झाला आहे? तर कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता केव्हा मिळणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षाची सुरुवात आनंदाची झाली घेऊन आली आहे. वाढत्या महागाई भत्ताचा विचार करून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात मोठी वाढ होणार असून यासोबतच मागील काही महिन्याची थकबाकी सुद्धा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोन वेळा जानेवारी आणि जुलै महिन्यात सुधारित केला जातो. ताज्या आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्याने वाढ करण्यात आली आहे आणि महागाई भत्ता तीन टक्के वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनानुसार पगारात फरक पडणार आहे. आणि महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात संदर्भातील निर्णय हा ग्राहक निर्देशांकाच्या किमतीवरून म्हणजे सी पी I I W च्या आकडेवारीनुसार आधारित असतो. एक कामगार एक कामगार मंत्रालयाची भूमिका. देशातील औद्योगिक कामगार कामगारासाठी लागणाऱ्या वस्तू सेवाच्या किमतीच्या आधारे ही बाजारातील आकडेवारी ठरवली जाते. दोन, कॅबिनेटची मंजुरी. ग्राहक किमती निर्देशांकाचे आकडे वाढले की केंद्रीय कॅबिनेट मंत्री यावर चर्चा करून महागाई भत्ता वाढीस मंजुरी देते. महागाई भत्ता वाढीसोबतच कर्मचारी संघटना आठ टक्के आठव्या टक्के किंवा आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची मागणी करत आहे. सध्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार प्राप्त होत असून नियमानुसार दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अधिक सुरक्षितता प्राप्त होईल. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी ही महागाई भत्ता वाढ आनंददायी ठरली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून हा महागाई भत्ता आणि थकबाकी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात एक विशिष्ट प्रकारची प्रक्रिया पूर्ण करून जमा करण्यात येईल आणि विभाग प्रमुख प्रमुखाकडून तशा प्रकारचे वेतन देयके सादर करण्यास सांगण्यात आले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.